अभिजित तुझा, अरे मला ढकललं इकडून.
आता बोलू नका.
बंद करू का?
अरे कोण आहे?
ये तुम्हारे सामने खड़े हो.
तुम्ही बसाव खाली. हो, व्हाईट शर्ट. ताई, तुम्ही बसा.
मॅडम, मॅडम, मॅडम.
हलू नका बिलकुल. पहिलेच यायला नव्हतं पाहिजे.
सहा तारखेला दुपारी दोन अडीचच्या दरम्यान आमच्या इथलेच एस सीचे पाच सहा मुलं तिथं वॉचमॅन म्हणून काम करतात. मग यातला जो मोन मेन आरोपी सुदर्शन घुले, तर ते चार पाच पोरांना घेऊन तिथं नाही टाकळी म्हणून गाव आहे इथं एक स- सहा सात किलोमीटर गाव आहे, तिथं घेऊन आला. वॉचमॅनला मला मला मध्ये जाऊ दे. ते म्हणला मी मध्ये साहेबाला विचारतो, त्यांनी जर परवानगी दिली तर तुम्ही मध्ये जा. तसं म्हणल्यानंतर त्यांनी त्या वॉचमॅनला मारहाण केली आणि गाडीमध्ये घेऊन गेला.
मेरे सर पे शर्ट
बाजूला जी पोरं होते त्यांनी गावात फोन केला. त्यावेळेस सरपंचाला वेदना फोन केला की असं असं आपल्या गावातल्या पोराला मारहाण करते, तुम्ही लवकर वर या.
अमोल हलवू नको.
मग आमच्या गावातले काही पोरं तिथं समोर गेले, तेच होते ना मारहाण करणारे. तिथले त्याच्याच गावातले पोरं होते जे मुख्य ह्यातले आरोपी आहेत का ते सहा सात जण, ते त्या गाडीमध्ये कंटिन्यू त्या गाडीमध्ये फिरत होते. आणि ती सरपंच त्याच्यानंतर त्याला म्हणला तो आमच्या गावातले का मारायला लागला? त्याचं कारण म्हणणं आहे तुझ्या अधिकाऱ्याला बोल, हे कर, त्याचं गचूर धरलं सरपंच. आता गावातल्या सरपंचाला कोणी मारहाण करतो ते गावात लोकांनी ती गोष्ट केली, तो व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ टी व्ही नाईन वाल्यानं आणि बाकीच्या सगळ्या लोकांना तो व्हिडिओ फ्लॅश केला. मग त्याच्या गावातली दुसरी जी गट आहे त्या गटानं त्यांना तो व्हिडिओ टाकून त्याच्या खाली बांगड्या टाकणं म्हणजे उपहासात्मक त्यांना ते गोष्टी केल्या. त्या रागानं त्या दिवशी भांडणं झाली म्हणून त्यांच्या घरचे त्याला लातूरला घेऊन गेले.
तुम्ही कशाला येऊ लागले?
त्यांना वाटलं सोमवारी सकाळी
व्हा ना मागे. नाही ना, तुम्ही जा ना, पण दूर जा ना.
ए मत का.
काय उभं राहून काय फायदा?
त्यावेळेस तो लातूरून इथं आला. मग केजमध्ये जी सोबत जे होता शिवराज देशमुख म्हणून, त्याला गाडीत घेतलं आणि ह्या टोल नाक्यापर्यंत आले. टोल नाक्यावर आल्यानंतर त्यांनी मागून त्यांनी गाडी आणली स्कॉर्पिओ त्याची आणि पुढं आडवी लावली. ती जी बॅरिकेड असते मागून एक गाडी आणि पुढून एक गाडी अशी बॅरिकेडमध्ये लावली. मग ते जे ड्रायव्हर होता शिवराज, त्याच्या ह्याच्यावर मोठा दगड घातला आणि त्याला एका पोरानं हात्यावर दाखवून तो हलायचं नाही म्हणून सांगितलं आणि ह्याला बाजूला मारहाण करीत बाहेर काढलं आणि त्या गाडीत घेऊन गेलो. आणि ज्यावेळेस आम्ही पहिली घटना घडली त्यावेळेस ॲड्रेस फिर्याद दाखल करायला गेलो, चाळीस मिनिट तर संबंधित डिपार्टमेंटचा माणूस तिथं हजर झाला नाही फिर्याद घ्यायला सुद्धा घेतलीच नाही. ज्यावेळेस सरपंचाचं अं, मयत झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराजला फास्ट बोलून घेतलं, त्याची सही घेतली त्यावेळेस. आणि त्या पिरियडमध्ये जी पी एस I G Patil म्हणून आहे त्याच्यासोबत चहा पाणी करणं, त्याच्या गावावर फिरणं, त्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. आणि ते पाटीलच मध्यस्थी करायच्या भूमिकेमध्ये होते किंवा माझं मिटलंय, आपण मिटवू हे करू, त्याच्यामुळे हा घाळ बसला. तो आपलं मिटलंय म्हणून आपल्याला कोणी काही करणार नाही.
हम्म हम्म
यस, मारणारे सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत एक सहा सात जण होते. हो. आणि त्या पिरियडमध्ये विष्णू चाटे जे की होतं त्याला बारक्या भावानं फोन केला, म्हणजे आता संबंधित आहे असं म्हणून किंवा असं असं उचललंय संतोषला, तुम्ही काहीतरी करा.
आता रेंज कमी येते मला.
ठीक आहे म्हणजे मी सोडतो करतो असं त्यांनी जवळपास दोन तीन तास त्याला हे करीत ठेवलं आणि तोपर्यंत पोलिसांना फिर्याद सुद्धा घेतली नाही.
दुसरं दुसऱ्या दिवशी मी गेलो होतो साहेब, रस्त्यावर थांबून ते म्हणाले आज तरी आम्ही रस्ते दिसून मारू.
मी अडचणीत आहे, नंतर बोलतो.
मी स्वतः ऐकलं आणि एवढंच काय पण म्हणले आम्ही बीड जिल्ह्यातच का पण maharashtra त कुणी आमचं काही करू शकत नाही.
कोण म्हणलं?
रस्त्यावर चर्चा होती त्यांची. मी घराकडे चाललो होतो, मी
ते मामा होते ते यांचेच म्हणजे बहीण बहीण तिथे दिले तिथून आले.
ते बारशीचे राहणार, ती बहीण महिला मी इथं घेऊन आलो, इथं ते घर वगैरे. आणि पंधरा वर्षांना सरपंच आहे, त्यांना घर नाही त्याला आतापर्यंत.
सहा पत्राचं घर आहे
हेच का ही का ही घर आपलंच आहे साहेब त्या ठेप्यावर.
ठीक आहे, कायमचं घर आहे.
पोलीस साहेब आम्हाला तपास कुठपर्यंत आलाय काय, आम्ही ज्या गोष्टी सांगितल्या म्हणजे असं कुठलीच गोष्ट आम्हाला कळू देत नाही. तपासाचा भाग आहे म्हणजे आम्ही तुम्हाला काय सांगू शकतो हो.
तसं नाही साहेब, पण त्या दिवशी ज्या टायमाला तिथं हे गेले दानवे साहेब, त्या दिवशी त्यांनी समोर बोर्ड होता, बाप तो बाप रहेगा,
बॅनर आहेत साहेब तिथं
बॅनर
बॅनर होता समजा पोलीस स्टेशन पुढं.
आणि मेसेज तर असे येतात व्हॉट्सअपला आणि मीडियामध्ये, आमचं कोणीच काही करू शकत नाही.
ठीक आहे, मला मीच ऐकलो ना, maharashtra त म्हणले ना.
सरक मेरा रेंज बंद करा.
हे खूप वयस्कर, खूप दिवसानं गावात
सरक,
ये मोबाईल नीचे ले कपिल थोड़ा सा.
तेरा दिवस झाले साहेब, अजून तीन आरोपी सापडले
हे सरक ना पिछे. अरे मला जागा नाही इथं
नाही. हो.
एक मिनिट थांबा, काढून लावतो, काढून काढून लावतो.
पोलीस बरोबर होते बरोबर आहे.
हो.
एलसीडी एलसीडी तुटन खांद्यावर माझ्या.
थोडस या की जरा मदत करा की.
तुमच्यासाठीच आलो सर मी.
आम्ही तुमच्यासाठी आलोय, दुसऱ्यासाठी.
तुमची साहेबाकडे काय मागणी?
आमची एकच मागणी सर, हा जो प्रकरण आहे असं कोर्टात चालू
कपिल थोड़ा हाथ नीचे ले. अरे मेरा बहुत मोबाईल नीचे.
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही ना. विश्वास कोणावर ठेवायचा?
बोलू नका एवढं प्लीज, समजून समजून घे थोडं जरा.
त्यांनी केस फाईल करून घेतली होती, पण त्यांचा मृत्यू
शकतो शरद पवारांसमोर देशमुख कुटुंबीय आपली.
फार मोठी भीती आता झाकायला गरज नाही.
आणि जाती धर्म नाही ना, सर्व सर्वांना धरून चालायचं तो.
त्यात चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभरला शंभर टक्के ते खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळोका पळो झाले लातूरपासून इथपर्यंत, त्यात ते बी आहेत समजा. आम्हाला फार मोठी भीती.
आम्हाला पोलिसांना सांगितलं तिथं बाजूला पाच गाव म्हणून गाव आहे, कारखाना त्याच्या बाजूला होत नाही. आम्हाला सांगायचं जीवाची वाडीकडे नेऊन टाकले, त्या बाजूला टाकले, म्हणजे ते त्या दिशेनं कोणाला येऊच दिलं नाही.
गावातले दोन तीनशे मोटरसायकल शोधायला गेल्या किडनॅप केल्यावर पोलिसांनी चुकीचं डायरेक्शन सांगितलं.
माझा लहान भाऊ आहे तरुण, तो काय काय बघणार ना, ह्यांना सावरणार कसं काय?
कोण मेरे को स्क्रीन दिख रही.
त्या दिवशी रोहित दादा पण म्हणून गेले, रोहित दादानी पण अं, सांगितलं त्यांना.
साहेबाकडे आली तर साहेब तिथं सगळं करते.
साहेब काय म्हणते?
कर्मवीर हॉस्टेल आपलं.
साहेब म्हणते बारामतीला येईल का?
नाही, बारामती पुणे तिथं मग त्यांचे साहेब होते.
चालेल मग. त्या दिवशी मॅडम मी सांगितलं ना, बारामतीला कर्मवीर हॉस्टेलला सगळं.
येईल येते म्हणून.
तौफिक ऐसा रील मत
थोडं नाही सांग.
जी सर.
काय घेऊ खाली?
जी जी सर.
आता नको हलू ना अभिजित, राहू दे ना तसं.
दडपण आहे साहेब, भीती आहे आमच्यावर.
आलंय खूप आम्हाला दडपण आलंय.
खासदार साहेब, त्या दिवशी मी आमच्या घराकडे चाललो होतो दुसऱ्या दिवशी, मला बघून म्हणले आज
दिसत नाही ना चेहरा
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही, विश्वास कोणावर
नका एवढं प्लीज, समजून समजून घे थोडं जरा. फाईल करून मागं टाकलंय पण त्यांचा मृत्यू होत नाही.
संरक्षण आम्हाला जसं आहे तसं करा, आम्ही आहे ते.
हे मामा आहेत त्यांचे, त्यांना सुद्धा काहीतरी बोलले असेल. ही एकच फॅमिली यांची.
कळकळीची विनंती नाही.
नाही नाही बुधवारी मी चाललो तर मी आपल्या घरासमोर ऐकलं, आज तरी रस्त्याला धरून मारलंय व मारलंय, उद्या आम्ही घरात घुसून मारू. दुसरी गोष्ट, पुन्हा बीड जिल्ह्यातच नाही maharashtra त कुणी आमचं काही काय करू शकत नाही. आणि तीन ना राहतो पोलीस स्टेशन पुढचा बाप तो बाप राहील. फार मोठी भीती बाई साहेब. इथं आमच्या बाजूला एक दहा पंधरा गाव पूर्ण बाजाराचे असेल. आता झाकायला गरज नाही.
आणि जातीचा विषय नाही ना, सर्वांना धरून चालायचं तो.
त्यात चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभरला शंभर टक्के ते आहेत. खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळोका पळू झाले लातूरपासून इथपर्यंत, तर ते बी आहेत समजायचे. आम्हाला फार मोठी भीती.
साहेबांना बोलू आपण संरक्षण विषय.
चला तिकडं.
त्यात परत हा, अ, त्याला किडनॅप केल्यावर गावातल्या तीन चारशे मोटरसायकली गेल्या.
आम्हाला पोलिसांना सांगितलं, वेळ तिथंच बाजूला पाच आंबा म्हणून गाव आहे, कारखाना आहे का नाही तिथं?
चुकीची दिशा दाखवली
त्याच्या बाजूला वस्ती. आम्हाला सांगायचं इकडे जीवाची वाडीकडे नेऊन टाकलंय, ह्या बाजूला टाकलंय, म्हणजे ती त्या भाषिक दिशेने कुणाला येऊ दिलं नाही.
येऊ दिलं नाही. तर ते तरी वाचलं.
हा? पाणी आहे शेतीला तलाव आहे.
तलाव आहे छोटासा.
हे यावर्षी पाणी पाऊस
माय- मायनर टँक आहे, कधी भरतो, आता ह्या वर्षी भरला बी नाही. अर्ध अर्ध आहे पाणीमध्ये, आम्हाला पिण्यापुरतं आहे.
यावर्षी पाऊस अर्धा भरलेला आहे.
बाजूला
आमच्या गावात कधीच भांडण होत नाही.
वोच
आमच्या गावाचा कोणाला त्रास नाही, कसलंच नाही. आमच्या रोडवर कधीच नाही.
राजकीय याच्यात सुद्धा कधी भांडण होत नाही.
इलेक्शन झालं, संध्याकाळी आमचा विषय इकडे
सगळे एकत्र. तिथं सुबाळा.
अरे मला फोन उचलता येत नाही, केबल कुठे चेंज करू यार, तुम्हाला काय बोलावं आता, अशा अडचणीत उभा आहे. शूट सोडून
हो, मोबाईल जरा मागे घ्या.
आमच्या बहिणीचं
हो, मोबाईल थोडा मागे घ्या.
पण आता काहीच त्यांच्याकडे म्हणजे साधनच नाही. तोच एकटा कमवता माणूस होता.
इथं रेंज नाही.
आणि गावामध्ये मामाची तर जमीन वगैरे जे आहे ते म्हणजे आज काहीच
फोन कट करा, आपण नंतर बोलतो सुभाष. सुभाष बोलू.
बाई शरदबाई साहेब निवारण करते होत आहे आपलं.
हो. तिथे ताईंनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलींना पण खूप ऍडमिशन दिलं. हो.
आहे ना. माझं गाव माझं गाव हेच आहे.
मी दिलंय ना तिथे.
कृपया सगळ्यांनी बसून घ्या. साहेबांना रस्ता द्या, तिकडून रस्त्यात कोणीही थांबू नका. कृपया बाजूला व्हा सगळे.